परतवाड्यातल्या उच्चभ्रू वस्ती ज्याला समजतात, म्हणजे एकदम मोठे मोठे श्रीमंत लोक राहतात असा संतोषनगर तिकडे महालक्ष्मी मंदिर नाही का हो, त्या ठिकाणी अ, प्रशांत भाऊ जे आहे चौरे याच्या घरी आज त्याची लक्ष्मी सकून हे तुम्हाला जो देवरा दिसून आला ना, या ठिकाणी पूजन करत असताना दोन जे चैन उडून चैन स्कॅनिंग काय कॅचिंग म्हणतात त्याले, हे झाल्याच्यानं एकदम खळबळ होऊन बसली. तो जर एरिया जर म्हटलं तर एकदम श्रीमंत उच्चभ्रू असणाऱ्या लोकवस्तीत दिवसा ढवळ्या हा तितंबा झाल्याच्यानं लोकांच्या सुरक्षतेवर प्रश्न निर्माण झाला. तर विशेष म्हणजे अ, त्याचं एक C C T V footage बी उपलब्ध आहे आणि त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्या त्यानं कसा हा तितंबा केला हे सारा सारा दिसते. या ठिकाणी त्या पूजन करत होत्या. आता पहा C C T V footage तुम्हाला या ठिकाणी दिसून येते. चल नेमकं मॅटर भाऊ.
हे आता मी पूजा केली पहिले, पूजा करून मी मंदिरात गेलो आणि त्याच्यानंतर माझ्या बायकोनं इथं पूजा करायला बसली.
हां. हम्म.
आता रोजचंच आहे तिचं आणि आमचं दोघांचंही पूजा करायचं.
हम्म.
तर दोन भामटे आले आणि इथं थांबले म्हणते ते.
हां.
तिनं विचारलं हे का कोण होणार करके, त्यानं विचारलं म्हण त्यानं म्हटलं म्हणते बा कोणी पाहिजे नाही.
हम्म. हम्म.
मग ते फिरले इकडे, इथं फिरले, हिच्या पाठीशी राहिले, इकडे मोबाईलवरून नाटकं करून आले ते.
हम्म.
आणि हे पूजेत भाऊ तर मागून त्यानं मंगळसूत्र ओढलं, मी खाली पडली, हिनं कल्ला केला.
हम्म. हम्म. हम्म.
आता ते एका दमानं तुटलं नाही ना ते, सोन्याच्या साखळीत होतं त्याचं.
हम्म. हम्म.
आणि हिसकलं आणि गाडीवरून इकडून चालले गेले. दोन जण होते ते कॅमेऱ्यावर आले.
इकडं हां.
हां,
किती ग्रामचा होता?
अठ्ठावीस ग्रॅम सातशे.
बापरे, चांगला दोन अडीच लाखा तितंबा आहे मग.
हो हो.
याच्यासोबत हे मॅटर झाला आहे, काय झालं नेमकं ताई सांगा बरं.
हां, मी बेलाच्या झाडाजवळ पूजा करत होती आणि मी माझं काम करत होती पूजेचं.
हां हां हां
तेवढ्यात दोघं जण आले टू व्हीलरवर, गाडीवर. एकाने गाडी या ठिकाणी थांबवली इकडे आणि एक जण उतरला गाडीवरून आणि फोनवर बोलायची ॲक्शन करत होता. तो फोनवर बोलून राहिला होता. मला असं वाटलं बोलून राहिले बा, कोणाचं तरी घर पाहिजे असेल यांना.
हं.
मी आपली पूजेतच होती. नंतर तो इथून असा इथपर्यंत असा घरट्या घालत होता, इथून इथून असा.
हां
तरी मग मला मग असं वाटलं हा इथून इकडे का बरं घिरट्या घालत आहे. तर अं, मी मी त्याला विचारलं, म्हटलं का बरं किसका घर होना भैया आपको? तो बोले नहीं, बोले हम फोन पर बात कर रहे, बोले वो उनसे, वो आ नहीं रहे, बोले तो आपका कुछ नहीं है बोले. असं म्हटलं त्यांनी. मी मान वळ वळून इकडे पाहिलंही त्याच्याकडे. मग त्याच्यानंतर मग अं, नंतर मी माझ्या कामात होती, तर एकदम त्यांनी गळ्याला हात घातला. हे फाटा कसं थोडंसं उघडच होतं, गळ्यात हात घातला आणि ओढलं मला बाहेर आणि इथपर्यंत काढलं बाहेर आणि चेन हिसकली.
हं.
मग माझ्या लक्षात आलं, अरे हे तर चोर आहे गड्या, आपण आतापर्यंत लक्षात यायला पाहिजे होतं आपल्या.
हं. हं.
आणि मग तो दुसरा होता, तो बाईकवर त्याच्या गाडीवर बसला आणि निघून गेले.
हं.
मी ओरडतच होती, ओरडत होती, आजू- आजूबाजूला कोणीच नव्हतं. मग मला हेमंत भाऊजी दिसले, असं असं हात करू करू मी त्यांना अं, बोलवलं.
तुम्हाला बोलताय नशील येत.
बोलताही नाही, तोंडातून आवाजही नाही येत होता, काहीच नाही. अशी घटना घडली आज. काय करावं काही समजून नाही राहिलं मला. आणि असं वाटलंही नाही मला असं होईल म्हणून, कारण इथे सगळे स- आजूबाजूला असतातच तर नेहमी. आजच नेमकं त्यांनी ओढा मला इथून इथपर्यंत असं बाहेर काढलं मला यांनी.
हां.
त्यांनी इथून असं इथं पडली, इथपर्यंत पडली अरे त्यांनी मी सोडला नाही हात, काढला त्यांनी, हिसकला आणि गेला त्या गाडीवर बसून.
हं.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.